नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही निघालो होतो गावाला जाण्यासाठी. तर आम्ही चाललो आहेत एका कामासाठी आणि पहा आज पाऊस पण येत आहे, सगळं चिखल आणि ओलं आहे खाली, म्हणून आम्ही रिक्षाने चाललेलो आहोत आणि नंतर यांच्या फ्रेंडच्या गाडीमध्ये जाणार आहोत. तर इथं वरची पाण्याची बॉटल मी सोबत घेतली आणि आम्ही इथं रिक्षात बसलो. लगेच रिक्षा पण मिळाली सकाळ सकाळ आणि आम्ही निघालो. मग त्यानंतर आम्ही त्यांच्या गाडीमध्ये बसलो आणि मग गावाकडे जायला निघालो. तर ना मला दोन तीन दिवसापूर्वी गावाची आठवणच झाली होती आणि जेव्हा आपली मातीशी नाळ जोडलेली असते ना, तेव्हा आपल्याला इच्छा झाली की गाव आपल्याला आपोआप बोलत असतं. तर मलाही गावाने बोलवलेलं आहे, पण आता माझं काम आहे, कामाच्या निमित्ताने का होईना पण मला गावाला जायला भेटणार होतं, त्यामुळे मला खूप भारी वाटत होतं. आणि जाता जाता आम्ही सी एन जी भरायला थांबलो. तिथं ना अशा चिंचा मला दिसल्या ज्या मी घेतल्या आणि ह्या खायला खूप भारी लागतात, ज्या आपण मराठी शाळेत असताना खात होतो. तर तुम्ही पण खात होते का? तर मी कोणत्या कामासाठी आलेली आहे ते सांगते. तर लाडकी बहीण योजनेचे माझे काही अजून पैसेच मिळाले नाही. बऱ्याच जणांचे आले पण माझे अजून आले नाही, बऱ्याच जणांचे आले पण नाहीत. तर त्यासाठीच आले होते, कारण माझं इथलं पोस्टाचं जे अकाउंट होतं ते पाहायला. तर त्यानंतर आम्ही तिथलं काम केलं आणि नंतर आलो मिसळ खायला. तर ही आमच्या गावाकडची आमची फेवरेट अशी मिसळ आहे. ती मिसळ खाऊन मग आम्ही घरी जायला निघालो. गावाला आलो आहोत. तर घरी जाताना पहा आमच्या आजूबाजूचे घराच्या जे डोंगर आहेत ना ते एकदम हिरवेगार झाले आहे आणि पाणी पण खूप आलेलं आहे. घराच्या पाठीमागं छान असा इथं झरा वाहत आहे पाण्याचा. तर नंतर आम्ही घरी येऊन पोचलो. Varad गाडीतून उतरून लगेच आजीकडे पळत गेला. आजी रानातून चालली होती आणि लगेच आजीच्या कडेवरती पण जाऊन बसला. Varadला गावाला खूप आवडतं, खूप म्हणजे खूप. तो म्हणत होता पण मम्मी कपडे घेऊन जाऊ, मुक्कामी राहू, पण ते काही पॉसिबल नव्हतं मुक्कामी राहायला. आणि आमच्या शेळीला छान अशी दोन करडू झालेले आहेत आणि Varad त्यांच्यासोबतच खेळायला लागला. त्याला जाऊ येऊशीच वाटत नव्हतं पुण्याला, पण काय करणार, जाणं गरजेचं होतं, कारण Varadचा प्रोजेक्ट पण बनवायचा होता. म्हणून मग आम्ही आजी बाबांना बाय बाय केलं आणि परत आमच्या प्रवासाला निघलो. पण येता येता आम्ही गेलो आमच्या मळगंगा मातेच्या दर्शनाला. थोडा थोडासा पाऊस पण येत होता आणि घाटात छान अशी फुलं फुलली होती डोंगरांना. तर आम्ही निघालो दर्यामध्ये जायला. तर आमचं जे मंदिर आहे मळगंगा मातेचं ते दर्यात पण आहे आणि गावात पण आहे. तर दर्यामध्ये खाली जाण्यासाठी ना भरपूर साऱ्या पायऱ्या पण आहेत. तर मग आम्ही पायऱ्यांनी चालतच निघालो. छान अशी फुलं पण फुललेली होती. तर रानफुलं पाहायला ना खूप भारी वाटतात. तर ही सगळी रानफुलं आहे, याला तर खूप काटे होते, ते एकदम जास्वंदीसारखं दिसत होतं. आणि हे असं जंगल आहे आणि जंगलाच्या मधून असा पायऱ्यांनी जायला लागतं खाली आतमध्ये उतरून. तर पावसाळ्यामध्ये इथं यायला खूप भारी वाटतं. उन्हाळ्यामध्ये सगळं काही इथं वाळलेलं असतं, पण पावसाळ्यामध्ये सगळं काही हिरवंगार असतं आणि खूप भारी वाटतं पावसाळ्यामध्ये. आणि आम्हाला पाऊस पण इथं चालू झाला. आम्ही काय आणलं नव्हतं सोबत, पण थोडा थोडाच येत होता, त्यामुळं मग गेलो आम्ही आतमध्ये. आतमध्ये गेल्याच्या नंतर लगेच इथं आम्हाला धबधबा दिसला. पाऊस पडला आहे त्यामुळे आमच्या इकडे धबधबे पण चालू झालेले आहे.
आणि आम्ही जुन्नरचे असल्यामुळे जुन्नरकडे ना खूप साऱ्या धबधबे पाहायला मिळते. तर हा आहे आमच्या इथला धबधबा, तर मळगंगा मातेच्या इथला. तर पा शेळ्या पण दुपारच्या वेळी पाणी प्यायला आलेल्या होत्या, तर त्या लगेच धबधब्याच्या जवळ गेल्या पाणी पिण्यासाठी. तर आम्ही इथं मंदिराकडे गेलो. सगळ्यात आधी मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलं मळगंगा मातेचं. त्यानंतर मग आम्ही इथं धबधब्यापाशी गेलो फोटो वगैरे काढायला. आणि शेळ्या पण मस्त निवांत अशा बसलेल्या होत्या सावलीमध्ये. तर मुलांना फुलं पाहिजे होते म्हणून दोघं बाप मुलांसाठी फुलं जमा करत होती आणि दोघांनीही फुलांचे गुच्छ जमा केले. नंतर आम्ही यांच्या कॉलेजमध्ये गेलो. कॉलेजमध्ये गेल्याच्यानंतर कॉलेजमध्ये थोडा वेळ घालवला आणि कॉलेजमध्येच आहे समर स्वामी समर्थांचं मंदिर. तर मग म्हटलं दर्शन पण घेऊया. मग दर्शन घेतलं. आणि ह्या दोघांची इथं काय चाललंय काय माहिती. येता येता आम्हाला बाजार दिसला, बा गावाकडचा बाजार दिसला म्हणून मग आम्ही बाजारात पण गेलो. ज्या ज्या भाज्या होत्या ताज्या ताज्या फ्रेश गावाकडच्या त्या भाज्या पण घेतल्या. आणि खूप दिवसांनी आठवडे बाजार पाहिला होता गावाकडचा. आणि भाज्या तर काही विचारूच नका, किंमत होती पण फ्रेश होत्या एकदम. ह्या योजनेचे पैसे मिळवण्यासाठी अशी आज आमची धावपळ झाली. नंतर आम्ही भाजी वगैरे घेऊन घरी यायला निघालो. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर like, share आणि सबस्क्राईब. Bye bye.